विजेच्या प्रवाहाने शेतकऱ्याचे बैल व सालगडी दगावले आहे. सदरील घटना ही माजलगाव येथील दिंद्रुड येथील घटना आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. विजेच्या प्रवाहाने शेतकऱ्याचे बैल व सालगडी दगावला आहे. ही घटना माजलगाव येथील दिंद्रुड मधील आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याचे बैल व सालगडी शेतामध्ये शेतीची मशागत करत असताना अचानक लाईटच्या जो ताण असतो पोलचा, त्या ताणला त्यांचे बैल चिटकतात आणि त्यांच्या जागीच मृत्यू होतो. एका शेतकऱ्याची परिस्थिती ही सध्या अशी वाईट झालेली आहे की तुम्ही बघू शकता, त्याला सध्याच्या काळात पेरणीचे दिवस आहेत, मशागत करण्याचे दिवस आहेत, त्यामध्ये शेतकऱ्याला त्याची बैल जोडी ही मिळवणे फार कठीण असते आणि अशातच त्याचे बैल हे दगावले आहेत. त्या शेतकऱ्यावर मोठा काळाचा घात झाला आहे आणि सध्या तुम्ही बघू शकता एका शेतकऱ्याची अवस्था ही शेतकरीच सांगू शकतो कशा प्रकारे त्या शेतकऱ्यावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. तरी शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या शेतात काम करताना काळजीपूर्वक आणि सर्वत्र लक्ष देऊन काम करत जा. अशी परिस्थिती कोणावरही येऊ नये अशी बघा तुम्हीच काय हाल झालेले आहे त्यांचे. सध्या त्या शेतकऱ्याच्या डोक्यात.